गोष्ट ही आम्हाला करण्याची इच्छा आहे. आज क- क- आंबा सोडून लोकांना कोकणचं काही माहीत नाही. एक्सपोर्ट अनेक प्रक्रियांचे उद्योग आहे. कौशल्य विकास, कौशल्य विकासमध्ये मी लोढाजींना मंत्र्यांना भेट भेटतो, दोनदा जाऊन भेटलो. मत्स्यविषयक दोन जे काही विषय होते कौशल्य विकासमधले ते गाळलेत. इथे आवाज कोणाला, इथे कोणीतरी तर सांगायला पाहिजे. हे मुळाचा मुळापासून प्रश्न प्रश्न कळला पाहिजे तो. आज आपले काय कमी हुशार आहेत, आपले काही कमी मेहनत करतात. आज व्यवस्थित प्रशिक्षण देणाऱ्या संस्था उभ्या नाहीत जर तुम्ही केल्यात, तुम्हाला रोजगार विषयक जर एक पुढचं दहा वर्ष काय होणार आहे त्या दृष्टिकोनातनं जर तुम्ही कोर्सेस किंवा त्यांना प्रशिक्षण केलं नाही तर ही मुलं शहराकडे धावणार आहेत. कोकणसारख्या समृद्ध प्रदेशामध्ये पूर्णपणे म्हणजे पालघरपासून अगदी दोडामार्गपर्यंत या गोष्टी प्लॅनिंग करून करायला हव्यात. त्यामुळे मी आत्ताच जाहीर केलं, तुम्ही ऐकलं असेल तर आमचा वचननामा येणार नाही, आमचा जाहीरनामा नाही येणार, आमचा रोजगारनामा येईल.